मित्रांनो, मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण आपल्या चॅनलवर फेसबुक पेज कसं तयार करायचं आणि त्याच्यासाठी आपण AIची मदत घेऊन अगदी सगळ्या टास्क जे आहे ते AI करून देतो आणि इझिली आपण फेसबुकवर पेज तयार करू शकतो. म्हणजे फर्स्ट ऍक्टिव्हिटी आपली झाली होती how to create the Facebook page. आता पुढची सेकंड ऍक्टिव्हिटी जी आहे जी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी सुनील निकम AI marketing mind या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक असं टूल बघतो आहोत की जो तुम्हाला एक पोस्ट ऑटोमॅटिक तयार करून देईल. मग ती पोस्ट एखादी इमेज पोस्ट असू शकते किंवा त्या पोस्टमध्ये एखादी व्हिडिओ देखील असू शकते. तुम्ही इमेज किंवा व्हिडिओची पोस्ट ऑटोमॅटिक जनरेट करून घेऊ शकता. त्या AI ला फक्त आपण एक प्रॉम्प्ट द्यायचा, आपला टॉपिक फक्त सांगायचा की कुठल्या टॉपिकवर तुम्हाला ती व्हिडिओ किंवा ती पोस्ट तयार करून हवी आहे आणि तो ती पोस्ट स्वतः तयार करेल. आणि एवढंच नाही तर तुमच्या फेसबुक पेजवर तो त्याला पोस्ट देखील करून देईल. म्हणजे दोघं गोष्टी तो करेल, पब्लिश पण तोच करून देईल आणि क्रिएट पण तो करून देईल. म्हणजे कम्प्लीट टास्क जो आहे तो AIच्या मदतीने आपल्याला करता येऊ शकतो. Predis AI नावाचं हे टूल आहे आणि अतिशय पॉवरफुल आहे, जे आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण AI marketing mind या चॅनलवर डिजिटल मार्केटिंगमध्ये AIचा कसा उपयोग करता येऊ शकतो आणि त्याच्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आपण आपल्या एकेका व्हिडिओमध्ये बघतो आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण फेसबुक पेज कसं तयार करायचं आणि त्याच्यासाठी आपण परप्लेक्सिटीचा कमिट ब्राउझर जो आहे त्याची मदत घेतली होती आणि तो सगळं कंप्लीट ऑटोमॅटिक आपल्याला ते पेज बनवायला मदत करतो. ती व्हिडिओ तुम्ही बघितली नसेल तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देऊन टाकतो, ती व्हिडिओ आधी बघा आणि त्याच्यानंतर आजची व्हिडिओ जी आहे त्या फेसबुक पेजवर आपल्याला पोस्ट कशी टाकायची हे आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. आणि Predis AI नावाचं हे जे टूल आहे ते आपल्याला फेसबुकवर पोस्ट ऑटोमॅटिक तयार करायला मदत करतो. Not only Facebook, तुम्ही इंस्टाग्रामसाठी देखील त्याच्यावर पोस्ट तयार करून घेऊ शकता. चला आता आपण प्रॅक्टिकली बघूयात कशा पद्धतीने ऑटोमॅटिक पोस्ट आपल्याला इथे क्रिएट करता येऊ शकतात. ओके, आता आपल्याला जी पोस्ट क्रिएट करायची आहे त्याच्यासाठी ही जी वेबसाईट आहे Predis.ai या वेबसाईटवर यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्ही ट्राय फॉर फ्रीवर क्लिक करा. इथून तुम्हाला फ्री ट्राय करता येईल. साइन इन केल्यानंतर आपण त्याच्या या डॅशबोर्डवर येऊन जातो आणि आता या डॅशबोर्डवर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट क्रिएट करता येतात. आता याच्यामध्ये तुम्हाला इमेज क्रिएट करता येईल, इमेज पोस्ट, त्याचबरोबर तुम्हाला एक व्हिडिओ तयार करता येईल, इथे सिम्पल व्हिडिओ पण करता येईल आणि व्हॉइस ओव्हर व्हिडिओ देखील तुम्हाला करता येईल आणि इथे तुम्हाला ॲड क्रिएटिव्ह देखील क्रिएट करता येतात. ठीक आहे, आता आपण याच्यामध्ये पहिल्यांदा काय करूयात, इथे एक सिम्पल इमेज पोस्ट या ठिकाणी आपण क्रिएट करून बघूयात. मग आता सिम्पल इमेज पोस्ट क्रिएट करण्यासाठी तुम्ही इथे क्लिक करायचं आहे.
किंवा इथे क्रिएट न्यूवर तुम्ही क्लिक करा. क्रिएट न्यूवर क्लिक केल्यानंतर तुम्ही परत त्याच पेजवर येतात बघा आणि या ठिकाणी तुम्हाला क्रिएट करायचे इमेज पोस्ट आपण क्रिएट करू. इमेज पोस्ट क्रिएट करण्यासाठी आल्यावर तुम्हाला इथे प्रॉम्प्ट टाईप करायचा आहे. तुमच्या इमेजची जी साईज आहे, जी प्रोड्यूस होईल तिची साईज कशी हवी तुम्ही इथे देतात. 2:3 रेशो आहे, 1:1 आहे किंवा 3:2 आहे. आपण आता फेसबुकसाठी बनवतोय, मी त्याला 3:2 या टाईपची इमेज घेतो. टेक्स्ट टू पोस्ट तो क्रिएट करणार आहे. इथे तुम्हाला तुमची पोस्ट कशा संदर्भात हवी आहे तुम्ही टॉपिक या ठिकाणी त्याला स्पेसिफाय करायचा आहे. आता मी त्याला या ठिकाणी टॉपिक स्पेसिफाय करतो की समजा माझी एक जिम आहे आणि मला हेल्दी डाएटच्या 5 टिप्स हव्या आहेत. ओके, मी त्याला सांगतो 5 tips for healthy diet. Okay, 5 tips for healthy diet आणि याला मी जस्ट क्लिक करतो, जनरेट करतो आणि बघूयात आता तो आपल्याला 5 टिप्स जनरेट करून देईल आणि ह्या ज्या 5 टिप्स असतील त्या आपल्याला तो फेसबुकसाठी एक पोस्ट रेडी करून देईल आणि मग ती पोस्ट जी आहे ती आपण डायरेक्ट इथून फेसबुकवर पोस्ट करू शकतो. ओके, बघा आता आपली पोस्ट जी आहे ती त्याने रेडी करून दिलेली आहे, 5 tips for healthy diet. Okay, आणि आता ही जी पोस्ट आहे ही तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकतात किंवा तुम्ही पब्लिश करू शकता. इथून मी आता त्याला डायरेक्ट पब्लिश करतो. बघा या ठिकाणी पब्लिशवर क्लिक करा. याच्यानंतर तुम्हाला कुठल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला पब्लिश करायची आहे तो तुम्ही इथून चूज करायचा. ठीक आहे, आता इथून पब्लिश करण्यासाठी आपण कुठल्या प्लॅटफॉर्मवर पब्लिश करणार आहोत तो प्लॅटफॉर्म या ठिकाणी आपण चूज करू. आता इथे अकाउंट लिंक करावं लागेल. आता मला माझं फेसबुक अकाउंट या ठिकाणी लिंक करावं लागेल. बघा आता मी इथे माझं फेसबुक अकाउंट लिंक करतो. इथे तुम्हाला इंस्टाग्राम, फेसबुक, लिंक्डइन कुठलाही अकाउंट तुम्ही लिंक करू शकता. मी आता माझं फेसबुक अकाउंट त्याला लिंक करून घेतो. या ॲड बटनला क्लिक करा. ओके, आता फेसबुक अकाउंट आपलं जे आहे ते लिंक झालेलं आहे. बघा आता जे पेजेस आपण क्रिएट केलेले आहेत फेसबुक अकाउंटवर ते इथे तो दाखवतो. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण AI marketing माइंडचं एक पेज या ठिकाणी क्रिएट केलेलं आहे. बघा त्या AI marketing mind या पेजवर समजा मला ही पोस्ट टाकायची आहे, मी AI marketing mind select करतो आणि त्याच्यावर मी याला सेव्ह करतो. म्हणजे कुठे आपल्याला ती पाठवायची आहे ते अकाउंट या ठिकाणी आपण सिलेक्ट करायचं. आता हे बाकीचे मी कॅन्सल करतो. बघा तो सगळ्यांवर टाकतोय, मी सगळे कॅन्सल करतो आणि मला फक्त AI marketing mind याच्यावर ही पोस्ट टाकायची आहे. तुम्ही कुठल्याही या ठिकाणी चूज करू शकतात. ठीक आहे, AI marketing mind हे पेज मी सिलेक्ट केलं, सेव्ह बटनला क्लिक करतो आणि माझं हे पेज जे आहे ते इथे लिंक झालं आणि ही जी पोस्ट आहे आता ती त्या पेजवर आपल्याला थोडक्यात शेअर करता येईल. आता मी याला लिंक करून दिलं बघा माझं पेज, आणि पेज लिंक झाल्यानंतर आता आपल्याला इथून आपला जो पेज आहे, क्रिएट केलेली पोस्ट जी आहे ती आपण त्याच्यामध्ये शेअर करू शकतो. ओके, आता आपण आपलं फेसबुक अकाउंट जे आहे ते त्याला जोडून दिलेलं आहे, लिंक केलेलं आहे. लिंक केल्यानंतर मग तुम्ही आता याला पब्लिश करू शकता. बघा, आता मी याला पब्लिश करतो आणि पब्लिश करताना मग तो इथे आपल्याला कुठल्या अकाउंटला पब्लिश करायचा तो दाखवतो. आता मी फेसबुकवर पब्लिश करतो आणि माझं जे पेज आहे त्या पेजवर तो पब्लिश करेल. किती वाजता पब्लिश करायचं, कोणत्या दिवशी, त्याचं शेड्यूल आपण या ठिकाणी तयार करू शकतो. ओके, थोडा पुढे एक 5-10 मिनटं आपल्याला पुढे जावं लागतं. ठीक आहे, आता मी त्याला शेड्यूल करून पोस्ट जी आहे ती टाकून दिलेली आहे. आता मी माझ्या फेसबुक अकाउंटवर जर गेलो आणि त्या ठिकाणी बघितलं तर साधारणपणे 2 वाजून 11 मिनिटांनी ही पोस्ट त्या ठिकाणी आलेली दिसेल. आपण आता फेसबुक अकाउंट उघडूयात आपला आणि चेक करूयात. तिथे माझ्या फेसबुक अकाउंटला जातो आणि फेसबुकवर माझं जे पेज आहे, पेजेसमध्ये बघा आता आपलं जे पेज आहे इथे AI marketing mind हे पेज, या पेजवरती पोस्ट यायला पाहिजे. आता ते पेज मी इथे ओपन करून ठेवतो. सध्या पेजवर आता अजून पोस्ट नाही आहे काही आलेली, नो पोस्ट म्हणतोय बघा. आणि बरोबर इथे 2 वाजून 11 मिनटं झाले की इथे पोस्ट येईल. आता पोस्ट इथे आल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. सध्या ते अजून ते पोस्ट आलेले नाही आहे बघा. AI marketing mind हे आपलं पेज आहे आणि या पेजवरती पोस्ट आता येणार आहे. ठीक आहे, आपण शेड्यूल केले त्याला 2 वाजून 11 मिनिटांनी ती पोस्ट या ठिकाणी यायला पाहिजे. बघा या ठिकाणी आता 2 वाजून 10 मिनटं वेळ झालेला आहे आणि बरोबर 2 वाजून 11 मिनटं झाले की ती पोस्ट या ठिकाणी यायला पाहिजे. आपण इथे क्लॉक बघतोय बघा बॉटमला, 2 वाजून आता 10 मिनटं झालेले आहेत आणि बरोबर या ठिकाणी 2 वाजून 11व्या मिनिटाला ही पोस्ट इथे येते का आपण चेक करूयात. आणि पेज मी रिफ्रेश केला आहे आणि बघा या ठिकाणी बरोबर 2 वाजून 11 मिनिटांनी ती जी पोस्ट आहे AI marketing माइंडवर या ठिकाणी ॲटोमॅटिक येऊन गेली. बघा, 5 tips for healthy diet, बघा इथे ॲटोमॅटिक ही पोस्ट या ठिकाणी येऊन गेलेली आहे. आणि आपल्याला याच्यात आता इथे तुमचा बघा किती वेळ वाचला. या इमेजचं जे काय पोस्टर आहे ते ॲटोमॅटिक तयार झालं, त्याचं कंटेंट जे आहे ते देखील त्याने ॲटोमॅटिक या ठिकाणी तयार करून आपल्याला दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला AIच्या मदतीने आपली कुठलीही पोस्ट जी आहे ती या ठिकाणी ऑटोमेट करता येते. चला आता आपण व्हिडिओ पोस्ट कशी तयार करता येईल ते बघूयात. आता मी इथे बॅक जातो आणि आता मी पुन्हा एक पोस्ट क्रिएट करतो. बघा इथे मी परत अकाउंटवर आलो, क्रिएट न्यू पोस्ट. आता आपल्याला या ठिकाणी एक पोस्ट क्रिएट करायची आहे आणि ती पोस्ट क्रिएट करण्यासाठी इथे मी क्रिएट न्यूवर क्लिक करतो. मग आपण या पोस्टवर इथे येतो. इथे आता आपल्याला एक व्हिडिओ क्रिएट करायची आहे. बघा या ठिकाणी इथे व्हॉइस ओव्हर व्हिडिओ पण बनवता येते. आपण एक सिम्पल व्हिडिओ या ठिकाणी तयार करू, एक व्हिडिओ आपण बनवू. या ठिकाणी तुम्हाला बॉटमला दिसतंय बघा, तुम्हाला काय बनवायचं आहे इथे तुम्हाला त्याचं डिटेल दिसतंय. म्हणजे तुम्ही काय मीम्स बनवणार आहात किंवा special day celebration, presentation, quotes वगैरे. ठीक आहे, मी आता एक व्हिडिओ क्रिएट करतोय. मी इथे व्हिडिओला क्लिक करतो आणि या ठिकाणी ही जी व्हिडिओ आहे आता तिचा रेशो आपल्याला द्यावा लागेल. आता ही व्हिडिओ जी आहे ती मी इथे 16:9 या रेशोमध्ये बनवतो. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे त्या व्हिडिओसाठी तुम्हाला आता तोच टॉपिक जर ठेवायचा असेल 5 tips for healthy diet, तर तुम्ही तोच राहू देऊ शकतात, पण टॉपिक तुम्हाला बदलायचा असेल तर तुम्ही बदलू शकतात. आता मी इथे देतो की वजन कमी करण्यासाठी आपल्याला काय करता येऊ शकतो. ओके, मी असं सांगतो त्याला 5 tips for weight loss. Okay, weight लॉससाठी 5 tips generate कर. एक व्हिडिओ तो जनरेट करेल या ठिकाणी बघा आता. आणि ही व्हिडिओ जी आहे आता ती आपल्याला या ठिकाणी जनरेट बटनला फक्त तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि इथे जनरेटला क्लिक केल्यानंतर तो एक व्हिडिओ पोस्ट आपल्यासाठी आता जनरेट करून देईल. बघा बघा आता इथे एक व्हिडिओ जनरेट होते आणि मग ही व्हिडिओ जनरेट झाली की ही देखील आपण आपल्या सोशल मीडिया पेजवर जे आहे म्हणजे फेसबुकच्या पेजवर तुम्ही ही पोस्ट करू शकता. ही व्हिडिओ तयार झाली. आता या व्हिडिओवर जर तुम्ही क्लिक केलं तर ती व्हिडिओ इथे ओपन होते बघा आणि तुम्ही तिला प्ले करून बघू शकता. बघा हे त्याचं कॅप्शन वगैरे सगळं रेडी आहे आणि ही व्हिडिओ इथे तुम्हाला आता प्ले होताना दिसते. बघा आता ही व्हिडिओ प्ले होते बघा. बघा या ठिकाणी ही व्हिडिओ प्ले होते आणि मग आता ही व्हिडिओ जी आहे जी काय होते ते 5 टिप्स तो त्याने आपल्याला दिलेले आहेत बघा या ठिकाणी वेट लॉससाठी, सस्टेनेबल वेट मॅनेजमेंट कसं करता येईल. आणि त्याला म्युझिकसुद्धा दिलं बघा, म्हणजे विथ साऊंड आपल्याला ही पोस्ट मिळाली. आता ही पोस्ट मला पुन्हा पेजवर टाकायची आहे. मी जस्ट त्याला पब्लिश करतो बघा. इथे तुम्हाला एडिट पण करता येईल, याच्यात काही चेंज करायचे असतील तर तुम्ही एडिटवर क्लिक करू शकता. मी आता डायरेक्ट पब्लिश करतो त्याला. पब्लिशवर क्लिक केल्यानंतर ही जी पोस्ट आहे आता ही आपल्या फेसबुक पेजवर जाणार आहे. हे बघा आता मी त्याला फेसबुकवर टाकतो. इथे फेसबुक रील बनवू शकता तुम्ही किंवा त्याला फेसबुक पेजवर टाकू शकता. मी पेजवर टाकतो आणि जस्ट इथे तुम्ही त्याला काय करा, कंटिन्यू करा. इथे फेसबुक पेज सिलेक्ट केलं आहे, कंटिन्यू करतो आणि इथे टायमिंग दिला त्याने 2:29. ठीक आहे, आता मी थोडासा कमी करून घेतो हा टायमिंग. हा जो आहे 2 वाजून मी साधारणपणे 20 मिनटं ट्राय करतो. ठीक आहे, किंवा कमी करतो, समजा 2 वाजून 15 तर झालेत आता आपल्या घड्याळामध्ये, 2 वाजून 18 मिनटं. ठीक आहे, शेड्यूल पोस्टला मी क्लिक करतो. थोडासा टायमिंग अजून वाढवावा लागेल, मी 19 करून बघतो. झाले बघा, 2 वाजून 19 मिनिटांनी ही व्हिडिओ जी आहे ती आपल्या फेसबुक पेजवर म्हणजे या ठिकाणी यायला पाहिजे. बघा आता अजून नाही आहे ती. आता इथे 2 वाजून 19 मिनिटांनी बरोबर ती पोस्ट आपल्या पेजवर येऊन जाईल या ठिकाणी. ठीक आहे, बघा आता टाईम झालेला आहे आणि आपण या पेजला आता जस्ट रिफ्रेश करूयात आणि बघा आपली जी पोस्ट आहे आता व्हिडिओ पोस्ट जी आहे ती इथे येऊन गेली बघा ही.
बघा, ही व्हिडिओ पोस्ट त्यांनी आपल्याला इथे टाकून दिली. आधीची ही पोस्ट बाजूला गेली आणि ही व्हिडिओ पोस्ट या ठिकाणी प्ले होताना आपल्याला दिसते. बघा, त्याचा साऊंड जर आपण ऑन केला तर म्युझिक वगैरे सगळं तो आपल्याला देतो. तुम्हाला चेंजेस पण करता येतात. ओके, तर अशा पद्धतीने आपण एक इमेज पोस्ट करू शकतो किंवा एक व्हिडिओ देखील आपण ऑटोमॅटिक पोस्ट करू शकतो. म्हणजे आता हे जे टूल आहे आपलं Predis AI, हे तुम्हाला इमेज पोस्ट देखील तयार करून देतो किंवा व्हिडिओ पोस्ट देखील तुम्हाला तयार करून देतो. 5 क्रेडिट्स तुम्हाला फ्री मिळत आहेत. आणि जर तुम्हाला प्रोफेशनल यूज करायचा असेल, तुमचा बिझनेस असेल, बघा आता कोणीही एखादं सॉफ्टवेअर बनवत होतं तर पूर्णतः 100% फ्री तर कोणीच देणार नाही आहे. ट्रायल म्हणून तुम्हाला हे या ठिकाणी आता फ्री त्यांनी 5 पोस्ट दिलेले आहेत. पण जर तुम्हाला तुमच्या क्लायंटसाठी हे वापरायचं असेल, कमर्शियली वापरायचं असेल, तर मग त्याचं पेड व्हर्जन तुम्ही घेऊ शकतात. त्याचे प्राइसिंग प्लॅन जर बघितले तर तसं इकॉनॉमिकली परवडणारं आहे. बघा, $23मध्ये पर मंथ तो तुम्हाला देतो आणि त्याच्यामध्ये एवढ्या गोष्टी अनलिमिटेड जनरेशन्स तुम्हाला मिळतात. म्हणजे जर तुम्हाला एखादा कस्टमर म्हणजे क्लायंट मिळत असेल तर तुम्ही क्लायंटकडून पैसे घेऊन मग तुम्ही एक अकाउंट या ठिकाणी तयार करून घेऊ शकतात आणि पेडमध्ये तुम्ही पाहिजे तेवढ्या पोस्ट या ठिकाणी तयार करू शकतात. महिन्याभरामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढ्या पोस्ट तयार करता येऊ शकतात. बघितली मित्रांनो AI ची कमाल. डिजिटल मार्केटिंगचं काम आपलं अतिशय सोपं होणार आहे AI मुळे. आणि आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये एक नवीन ॲक्टिव्हिटी जी AI च्या मदतीने या ठिकाणी होताना दिसेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फेसबुकच्या आपल्या पेजवर कशा पद्धतीने आपण ॲड पोस्ट करू शकतो किंवा आपली पोस्ट कशा पद्धतीने आपण टाकू शकतो हे आपण या ठिकाणी बघितलं आणि त्याच्यासाठीचं ते जे टूल आहे ते आपण या ठिकाणी अतिशय सोप्या पद्धतीने कसं काम करतं हे देखील बघितलं. मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजे तुम्हाला इथून पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओ ज्या आहेत त्याचा आनंद घेता येईल. आणि आपण पुन्हा भेटू आपल्या पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.